लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातील रावणकोळा येथे दोन युवकांचा चाकूने भोसकून खून, उडाली एकच खळबळ. जळकोट तालुक्यातील रावणकोळा येथे दोघा युवकांचा चाकूने भोसकून खून केल्याची घटना दिनांक तेरा जानेवारी रोजी रात्री घडली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की रावणकोळा येथे ऑनलाईन लावलेले दुकान बंद केल्याचा राग मनात धरून आरोपीने गौर कायद्याची मंडळी जमवून घरासमोरच्या तळ्याच्या पाळूजवळ फिर्यादीचा मुलगा महेश उत्तम सूर्यवंशी व पुतण्या विकास शिवाजी सूर्यवंशी या दोघांना आरोपीने चाकूने भोसकून खून केला, अशी फिर्याद वैजयंतीमाला उत्तम सूर्यवंशी यांनी जळकोट पोलीस ठाण्यात दिल्यावरून आरोपी प्रकाश मुरहारी सूर्यवंशी, अमित माधव गायकवाड, सुदर्शन ट्युब्या, दयानंद सूर्यवंशी, सतीश सुखराज वाघमारे, शैलेजा यादव सूर्यवंशी यांच्यावर जळकोट पोलीस ठाण्यात गुन्हेगारी रजिस्टर नंबर सहा सन दोन हजार चोवीस कलम तीनशे दोन, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, चौतीस भारतीय दंडविधानप्रमाणे चौदा जानेवारी रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी जळकोट पोलिसांच्या ताब्यात आहेत. कमलाकर वाघमारे, जळकोट, लातूर प्रतिनिधी.
फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.